हो, हे खरं आहे. सहाशे रुपये तिकीट असलेली शिवसृष्टी फक्त पन्नास रुपयांमध्ये आपल्याला आता बघायला मिळणार आहे. पुणे येथील शिवसृष्टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक ऐतिहासिक थीम पार्क आहे. हे ठिकाण पद्मविभूषण Babasaheb purandare यांच्या संकल्पनेतून साकारले गेले आहे. एकवीस एकरमधील हे थीम पार्क चार टप्प्यांमध्ये विकसित केले जाणार आहे. त्यातील दोन टप्पे पूर्ण झाले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये मराठ्यांचे दुर्ग व किल्ले, ऐतिहासिक युद्ध प्रसंगांची दृश्यांसहित माहिती, स्वराज्य स्थापनेचा प्रवास, महाराजांची आग्र्याहून सुटकेची थ्री डी कथा, शस्त्रांचे प्रदर्शन, raigadचा फाईव्ह डी शो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित अनेक प्रसंग आपल्याला पाहायला मिळतील. याखेरीज दुसऱ्या टप्प्यात शिवरायांची ऐतिहासिक माहिती देणारी अनेक छायाचित्र, गंगासागर तलाव, प्रतापगडावर असलेले भवानी मंदिर आणि स्वराज्य, स्वधर्म, स्वभाषा यावर आधारित रोटेशनल शो पाहायला मिळतील. हे theme park Ambegaon Budruk, Pune सेहेचाळीस येथे सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा या वेळेत बघता येईल. संपूर्ण शिवसृष्टी फिरायला दोन तीन तास अगदी सहज लागतात, परंतु इतका वेळ जाऊनही ही शिवसृष्टी पाहून तुम्ही इतिहासाच्या प्रेमात नक्कीच पडता. त्यामुळे या संधीचा नक्कीच सदुपयोग करून घ्या. आणि हो, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हालाही माहिती आवडली असेल तर परमाबोली या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.